नमस्कार. आपण आज अ, या ठिकाणी बघत असाल पाठीमागे तर सांगोला तालुक्यातील पहिला मानाचा आणि सांगोला तालुक्यातील पहिला गणपती म्हणून ओळखला जाणारा श्रीमंत श्री आजोबा महागणपती देवस्थान या ठिकाणी आपण आहोत. या मंडळाला साधारणपणे या चालू वर्षी एकशे नऊ वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणीसशे पंधराची या मंडळाची स्थापना आहे आणि परंपरागत आजपर्यंत हा गणेशोत्सव मोठ्या आनंदाने या ठिकाणी या सांगोला शहरात पार पडतो. सांगोला तालुक्याची ओळख म्हणून या मंडळाची एक अ, ओळख आहे. सांगोला तालुक्यात अ, आजोबा गणपती म्हटलं की सगळ्यात पहिला हा सांगोला तालुक्याचा आजो मानाचा जो गणपती आहे तो ओळखला जातो. सांगोला शहराच्या मुख्य सांगोला शहराची जी आध्यात्मिक राजधानी आहे म- अशा या महादेव गल्लीतील ह्या मंडळाची स्थापना साधारणपणे एकोणीसशे पंधरा साली या मंडळाची स्थापना झालेली आहे. मंडळाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर वर्षभर या गल्लीमध्ये विविध कार्यक्रम अ, या मंडळाच्या वतीने आयोजित केले जातात. जसं की रामनवमीचा उत्सव असेल, दत्तजयंती असेल, गणेश जयंती असेल, शनी जयंती असेल, शिवरात्रीचा उत्सव असेल, असे विविध उपक्रम, धार्मिक कार्यक्रम या मंडळाकडून वर्षभर सातत्याने राबवले जातात. तसेच या मंडळाच्या या उत्सवाच्या कालावधीत दहा दिवसामध्ये श्री गणेश याग, श्रींचा एकशे एक यजमान दाम्पत्यांच्या हस्ते महाआरती सोहळा, विविध सामाजिक सामाजिक उपक्रम, गोरगरिबांना मदत असेल किंवा महापूर प्रलय अशा ठिकाणी अ, मदत असेल, असे उपक्रम या मंडळाच्या वतीने सातत्याने राबवले जातात. रक्तदान शिबिर असेल, महाप्रसाद असेल, असे वर्षभर या मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. असे या मंडळाचं वैशिष्ट्य. या उत्सवादरम्यान आजपर्यंतची या मंडळाची परंपरा अशी आहे की अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी म्हणजे एक दिवस आधी पहिला मानाचा गणपती असल्याकारणाने सगळ्यात सुरुवातीला या गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरुवात होते. अ, दरवर्षी मिरवणुकीच्या त्या शोभायात्रेमध्ये विविध कार्यक्रमांचा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असतं. वेगवेगळे लेझिम पथक असतील, ढोल पथक असतील, परत ध्वज पथक असतील, झांज पथक असतील, असे पारंपरिक सगळे कार्यक्रम या मिरवणुकीमध्ये राबवले जातात. त्याच्यानंतर विविध कलानृत्य असतील, पारंपरिक प्रत्येक राज्याचे, बाहेर राज्याचे जे पारंपरिक लोकनृत्य असतील, असे विविध कार्यक्रम या मिरवणुकीमध्ये राबवले जातात. यंदाच्या वर्षी येत्या सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी श्रीमंत श्री आजोबा महा महागणपतींचा विसर्जन मिरवणूक सोहळा मोठ्या थाटामाटात शाही थाटात या ठिकाणी पार पडणार आहे. तरी सांगोला तालुक्यातील सर्व गणेश भक्तांनी या मिरवणूक सोहळ्याचा लाभ घ्यावा अशी मंडळाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. गणपती बाप्पा मोरया. मोरया.